नळदुर्गच्या शिवारात शेतातील मध्यरात्रीच्या सोसाट्याच्या वारा, वादळाच्या व विजाच्या कडकटासह खूप मोठ्या प्रमाणात पावसाने थैमान घातले. शहरातील राष्ट्रीय हायवेवरती मोठमोठे झाडे उखडून कोसळली. हा प्रकार रात्री दोनचे अडीचच्या दरम्यान झाला. नळदुर्ग येथील विधवा शेतकरी महिला संगीता दयानंद बनसोडे या विधवा असून त्यांच्या शेतात दोन हानम्या व सर्जा नावाची बैलजोडी बांधलेली होती. त्या बैलजोडीचा वीज पडून जागीच मृत्यू झाला असल्याने सदरील सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. याची अंदाजे किंमत दोन लाखाच्या पुढे होती. संगीता दयानंद बनसोडे ही पीडित विधवा महिला असल्याने शासनाने पंचनामा करून तात्काळ मदत द्यावी अशी मागणी या ठिकाणी जोर धरीत आहे. सालगडी म्हणून या ठिकाणी बाळू सुरवसे या ठिकाणी आहेत, आपल्याला त्यांना विचारूया या संदर्भात पूर्ण माहिती. काय झाले असेल बाळू?
साहेब, रात्री भयानक एक दोन दीड दोन अडीचच्या सुमारास पाऊस मोठा पडला आणि त्यानंतर इजेचा कडकडाट झाला आणि त्यानंतर बैल वर ईज पडून मृत्यू झाली बैल दोन्ही बी.
हे कधी कळालं तुम्हाला?
सकाळी सहाला आम्ही रोज बैलाला चारा टाकायला येत होतो साहेब घराहून आणि शेतात इथं कोट्यामध्ये बैल होते, मृत्यू झाले. आणि सरकार ह्याच्यावर काय तर मोबदला लवकरात लवकर करावं.
या संदर्भात सर्व माहिती अपडेट या ठिकाणी मिळाली आहे की सदरील विजाच्या कडकडासह वीज पडल्याने या बैलांचा मृत्यू झालेला आहे. सदरील शासनाने पाठपुरावा करून या पीडित शेतकऱ्यांना काय लाभ होतोय का या ठिकाणी शासनाने मिळवून द्यायचा आहे, यासाठी यांचा प्रयत्न असेल. शासनाने या पीडित महिला शेतकऱ्याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. घटनास्थळाचा पंचनामा मंडल अधिकारी जयंत गायकवाड, तलाठी व्ही व्ही वायचाळ, कर्मचारी फुलारी यांनी घटनास्थळी भेट देऊन तेथील पंचनामा झाल्याचे झाला असल्याचे सांगितले. शेजारी प्रकाश कोकणे हे शेतात राहतात. या शेतकऱ्यांनी विजेचा खूप मोठा कडकडाट झाला आणि मोठा आवाज आल्याने या बैलाचा वीज पडून मृत्यू झाल्याचे या ठिकाणी सांगितले. अनेक ठिकाणी अनेक शेतकऱ्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी पीडित शेतकरी या ठिकाणी प्रकाश कोकणे या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण का ज्या ठिकाणी या बैलांचा दोन बैलांचा हाडम्या आणि सर्जा या दोघांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. या संदर्भात त्या टायमाला ते स्वतःच्या शेडमध्ये उपस्थित होते. त्यांनी खूप मोठा आवाज आलेला स- माहिती झालं. या संदर्भात त्यांना विचारूया की आपण या संदर्भात काय माहिती की आवाज आला, या बैलांचा मृत्यू झालेला आहे, या संदर्भात आपण काय माहिती द्याल?
एक ते दोनच्या दरम्यान विजाचा भयानक कडकडाट असा आवाज आला. आम्ही बाजू साईडला शेजारी त्यांच्या राहतोय आम्ही काय, आणि माझ्या त्या- माझा आणि त्यांचा एकच बंधारा आहे काय. तुरूप ते बाळूला आम्ही सकाळी कळवायला जरा उशीर झालेला आहे. रात्री वीज झाल्यामुळे सकाळी आम्ही येऊन बघितल्यानंतर आम्हाला समजले की दोन बैलाचे मृत्यू इथं झालेले आहेत. मग त्यावेळेस बाळूला आम्ही मालकाला त्यांना सांगितलं आणि शेजारी पाजारी लोकांना पण कळवून आम्ही सगळेजण येऊन त्यांना सा- माहिती पूर्णपणे सांगितली. अहो, त्वरित त्यांना जास्तीत जास्त कसं गव्हर्नमेंटकडून नुकसान भरपाई मिळावं ही नम्र विनंती.
अ, ब- या ठिकाणी पीडित शेतकरी या ठिकाणी सालगडी आहे बाळू सुरवसे. अ, या संदर्भात अ, प्रशासनाकडून कोणचे म्हणजे कर्मचारी आले होते का?
त्याला
प्र
तलाठी साहेब आलते.
अ, तलाठी आले होते का कर्मचारी आले होते?
कर्मचारी आले ते.
आणि येऊन पूर्ण माहिती घेऊन गेलेली आहे.
साहेब हा.
अ, ठीक आहे. सदरील अ, शेतकऱ्यांचं पीडित शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे हे शासन दरबारी अ, दाखल करून या पीडित शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला मिळावा हीच अपेक्षा या ठिकाणी अ, गृहीत धरली जाते आहे. नळदुर्ग लाईव्हसाठी विलास येडगे, नळदुर्ग.